हॅलो हॅलो
चालू.
हा
जय भीम भाऊ म्हणलं, जय भीम, जय शिवराय. आकाश काम बोलतोय.
जय श्रीराम, जय भीम. बोला.
ते व्हिडिओ बघितलाय म्हणलं, काय सांगतोय खोटं सांगितलं तुम्ही.
कुठला विषय?
हा, तुम्ही एक व्हिडिओ बनवला म्हणलं संभाजी महाराजांचा आणि भीमा कोरेगाव लढ्याचा काही संबंध नाही.
कुठला कुठला व्हिडिओ? भीमा कोरेगाव मला माहित नाही आणि संभाजी महाराजांचा त्या कोरेगाव भीमाचा संबंध नाही.
कशावरनं?
<coughs> कशावरनं म्हणजे
बरं, हे तरी माहिती आहे का संभाजी महाराजांना अग्नी गणपत महाराजांनी दिलेली?
कुठं लिहिलंय?
हे माहित नाही तुम्हाला?
कुठं लिहिलंय?
हे जग जाहीर आहे ना.
नाही, जग जाहीर नाही अजून. कुठं लिहिलंय?
हा, किती वर्षाचं आहे तुम्ही आता?
अहो, तुम्ही नेमकं काय विचारायचंय काय तुम्हाला?
किती वर्षाचं आहे
व्हिडिओचं विचारायचंय का अग्नीचं विचारायचंय का माझं वय विचारायचंय?
तुम्ही? हा, तुम्ही जो व्हिडिओ टाकलाय ना, अहो तुम्ही जो व्हिडिओ टाकलाय ना ना
मुद्द्याने घ्या ना, सिक्वेन्सने जाऊ द्या. बरं काय पहिलं?
तू काय हे तो म्हणते बिनते का कुठला तुला शिकू येतं झालं नाही करायला?
अरे बाळा ऐक ना, तू कशाला एवढं, अरे एवढं नको तापू रे बाळा, ऐक ना, विषय घे आधी.
हा हा, अरे तुला कळलं का भीमसैनिक तुझ्या घरात घुसल्यावर एकदा?
संभाजी, अरे बाबा तू मला एक सांग, संभाजी महाराजांचा आणि कोरेगाव भीमाचा काय संबंध मला सांग बरं.
हा, भीमसैनिक घरात घुसल्यावर कळलं का तुला एकदा? ना, अरे तू दोन हजार वर्षापूर्वीच आहेस का? स्तंभावर काय लिहिलंय बघितलं का जाऊन तू?
बरं, दोन हजार वर्ष आधीचे होते का कोण संभाजी महाराज?
मी मी हा, तेच म्हणलं तू आहेस का?
दोन हजार वर्ष आधीचे?
अरे तू आहेस का म्हणलं, तू एवढं सांगतोय की त्या काय गोष्ट नाही.
अरे जर तुझ्या आहे का कोण संपर्कात दोन हजार वर्ष जगणार?
हा, तेच म्हणलं माझ्या संपर्कात नाही, तुझ्या संपर्कात आहे वाटतं म्हणून सांगतोय की हा इतिहास खोटा आहे.
दोन हजार वर्ष जगणार आहे वय? कोण आहे कोण आहे कोण आहे?
तेच म्हणलं तू सांग की मला, तुला एवढा इतिहास माहिती आहे दोन हजार वर्षापूर्वीचा म्हणून सांगतोय तुम्हाला की हा इतिहास खोटा आहे, खरा आहे.
अरे अरे मला मी दोन हजार वर्ष आधीच नाही लिहिलं रे बाळा, मी आत्ताच लिहिलंय, आत्ताच लिहिलंय रे.
हा, ते स्तंभावर काय लिहिलंय?
दोन हजार वर्ष तुला बहुतेक गणित माहिती नाही तुला, तुला आकडे वाचता येत नाही का?
आत्ताच लिहिलंय का? मग तेच म्हणलं आत्ताच आत्ताचा काय पुरावा आहे तुझ्यावर? आत्ताच म्हणलं तुला आत्ताचा काय पुरावा आहे तुझ्यावर सांग की मला. ते चकमक झाली नव्हती.
अरे चकमक झाली नव्हती.
हा
अरे नीट कन्फ्युज नको रे, तू नीट प्रश्न विचार ना.
हा, तेच म्हणलं. अरे तुला अरे तुला काय कळतं ना मी काय म्हणतोय काय नाही, एवढं तुला कळतंय की मी कशासाठी फोन केलाय कशासाठी नाही, एवढा बालिश नाहीस तू.
कन्फ्युज ऐक ना, अरे कशासाठी फोन केला? अरे सांग की मग काय.
हा, तुला एकच सांगतोय, जातीवाद बंद कर.
अरे मी बालिश आहे, तू कशासाठी फोन केला? ऐक ना बाळा, ऐक ना बाळा, संभाजी महाराजांचा आणि कोरेगाव भीमाचा संबंध नाही.
तो जातीवाद बंद कर, नाही तर ना तुझ्या घरात पोषण हो. तुला भीमसैनिक का असतो ते तुला काय असतो नाही तुला सांगितलं कळणार नाही, कळलं का?
बोल पुढं. संभाजी महाराजांचा आणि कोरेगाव भीमाचा संबंध नाही.
तेच म्हणलं भीमसैनिक आता घरात घुसल्यावर आहे ना काय होतं ना तुला कळणार आहे मग भाऊ. हा, तुला नीट भीमसैनिक एकदा तुझ्या घरात घुसला ना मग तुला कळलं काय असतं काय नाही.
कुठं घुसलो कुठं घुसलो? धमकी धमकी देतो, धमकी देतो बाळा.
तर सांगत नाही मी सांगतोय तुला फक्त हे दोन समाजामध्ये भांडणं लावायची कमी कर, हे तुला अजून सांगतोय मी, परत सांगतोय, दोन समाजामध्ये भांडणं लावायची कमी कर, आता कुत्र्यासारखा मार्गाशीला सांगतोय तुला मी.
ऐक ना बाळा, अरे मग अरे जा ना मग रीतसर कायदेशीर कारवाई कर ना बाळा. अरे मग कायदेशीर, ए धमक्या नको देऊ रे.
तेच म्हणलं धमकी देत नाही तुला, सांगतोय मी प्रेमानं प्रेमानं सांगतोय तर समज ते बेकार होईल लहान माणूस तर तुला कोण घेऊ देणार नाही, मी वैयक्तिक तुला घेऊ देणार माणूस तुला सांगतोय तुला मी.
काय आता चिल्लर धमक्या नको देऊ रे बाळा. ऐक ना बाळा, तुला प्रेमाने सांगतोय. अरे बाळा तू हा बोल बाबा, तू बोलून घे, तू बोलून घे, नंतर मी बोलतो.
तेच म्हणलं तुला काही इतिहास माहिती आहे तुला?
बोल
तेच म्हणलं तुला काही इतिहास माहिती आहे मला? हा, तुम्हाला सांगायला लागला बाई, बाकीचे माणसं येणार इकडे येतोय तिथं
बोल बोल अजून बोल बोल सगळं बोल.
बाकी. अरे कालचा समाज येणार येड आहे का? कालचा समाज येणार तिथं येड आहे का?
हा अजून बोल अजून.
कालचा समाज येणार आहे का सांगतो तुला.
अरे एक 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 बोल ना आता.
हा, अरे तुझ्या गाडीत दम होता ना ते काल यायचं ना तिथून सांगायचं तुझ्या कोकायला घरातला कोण असतो
संभाजी महाराज. अरे अरे बाळा मी तिथेच असतो रे राहायला.
तुझ्या गाडीत दम होता की स्तंभापाशी ओरडून सांगायचं माईकमध्ये की सगळा इतिहास खोटा आहे.
मी तिथेच असतो बाळा, मी मी तेच सांगतोय की संभाजी महाराजांचा आणि कोरेगाव.
तुला सांगितलं असतं मग इतिहास खरा आहे का खोटा आहे? हा, तुला पण सांगतोय, जातीवाद जर केला ना बहिणीची इतका मारी ना तुला तिथे येऊन गाडीत पाय घाले तुझ्या परत जातीवाद केला तर तू कळला का केळ?
ए घाबरलो रे, मी घाबरलो, मी घाबरलो, मी घाबरलो.
तेच म्हणलं घाबरलो. अरे तुला घाबरावंच लागेल, भीम सैनिकाला तुला घाबरावंच लागेल सांगतो तुला.
अरे काय?
तुझा परत हसतोय. अरे तुम्हाला तो येड्याचे पाहिजे असते, बाबांनी तो येडा बनवून काढला वाटतं मला, तर शांत नाहीस तू. हा
अरे काय कसं आहे माहिती का बाळा, तुला एकतर तुला अभ्यास नाही माहिती काय असतो.
हा कसं आहे, मला नॉलेज आहे, मला पूर्ण पूर्ण नॉलेज आहे. मी स्वतः डॉक्टर म्हणजे तीन चार पुस्तकं वाचतो.
बर ऐक ना, बर आता तू बोलतो का मी बोलू? तू बोलतो का मी?
मी तुला फक्त एकच सांगतो की जातीवाद कमी कर. तुझ्या परत तर तू युरण टाकला बिकला विकायला तर तुला ना भीम सैनिक असतो ना हे तुला.
ऐक ना, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा आणि कोरेगाव भीमाच्या लढाईचा काही संबंध नाही.
अरे तुला मी सांगतोय, तुझा व्हिडिओ जर परत जातीवर जर आला ना Instagramला, तर मी तुला सांगतो की आकाश कांबळे काय आहे, जातीवाद काय असतो ना हे तुला मुळात सगळं उकलून करेल.
ऐक, ए
कळलं का?
घाबरलो घाबरलो बाळा, बाळा ऐक ना.
माझा चोत फोन ठेव, अरे तो घाबरावंच लागेल तुला केळ आहे. कळलं का? ठेव फोन, चल. हा असं नको सिरियस, तुका लाईटला घेऊ नको भाऊ, तू लाईटला घेऊ नको.
<laughs> अरे काय रे किती, अरे तुझं नाव काय, गाव काय, तू असे शेमडी गिरणार करू रे काय किती कशाला मग, कशाला उगाच कशाला.
तेच म्हणलं शेमडीक ना भाऊ, शेमडीक नाही. मी स्वाभिमानी आहे, मी स्वाभिमानी आहे, तुझ्यासारखा लाचकर नाही पैशासाठी ह्याच्यासाठी पळणारा.
ऐक ना ऐक ना, अरे स्वाभिमानी आहे ना. बर बर
तो राखणदार ठेवलाय भीमा कोरेगावला आणि तू राखणदारच राहणार, राखणदारीच करायची. कळलं का? पुढचं उरकायचं नाही भाऊ, कळलं का?
अरे आम्ही तेवढं तरी आहे रे तुझं तर का.
लावऱ्या फोन ठेव. परत त्यांना परत व्हिडिओ टाक तर नाना गाडीत पाय सारला ते देऊ मी, तर माझं पण आकाश कांबळे बदल.
हो लगेच तोडतो, एक तासाभरात टाकतो, एक तासाभरात टाकतो. कर काय करायचं काय करायचं.
हा हा बरं टाक तू. तू एखादा व्हिडिओ टाकला जर तुला दुसरं टाकला जर अटक जर नाही झाली ना, माझा शब्द आहे, आकाश कांबळे बोलतोय हे पण नाव लक्षात ठेव.
अरे तले हो तुला सांगतो ना मी टाकणार आहे. संभाजी महाराजांचा आणि कोरेगाव भीमा लढाईचा संबंध नाही.
हा बरं तू टाक व्हिडिओ. अरे तू व्हिडिओ परत टाक ना, आणि तुझ्या गाडीतून जर पासार सारला कोरेगावात तर माझं पण नाव बदलणार भाऊ.
संभाजी महाराजांचा आणि कोरेगाव भीमा लढाईचा संबंध नाही.
कळलं का केळ्या?
कोरेगाव भीमा लढाईचा आणि संभाजी महाराजांचा संबंध नाही.
अरे तू व्हिडिओ टाक ना, तू व्हिडिओ टाक, अरे तुला कळेल मग.
अरे मी ऑलरेडी ऐक ना, मी ऑलरेडी टाकलेत, मी ऑलरेडी टाकलेत.
हा बरं तू टाक व्हिडिओ, चल. मला वाटतं तू येड्याचे पाहिजे असते, ते शाण्याचे पाहिजेच नाही, ते असतात ना येडवाले पैदा, ते चुकून झालेले असतात बाहेर निघाले, त्यातली पाहिजे असतेस तू.
अरे मी मग येड, अरे येड्यांना फोन, येड्यांना फोन नको करत जाऊ रे बाळा.
कळलं का?
मग नाहीतर कसं आहे, हा मग कशाला फोन करतो बाळा, फोन नको करू.
तेच म्हणलं, अरे तेच की येडाच आहे, कळलं की मला. तेच म्हणलं. तर अरे तू सांगतोय परत तुला शेवटचं सांगतोय, परत तुझा तुझा आला तर तुला सांग, परत तू व्हिडिओ टाकणार ना, ज्या गाडीत दम आहे ना व्हिडिओ टाक, मग तुला सांगतो माझ्या किती झालं किती नाही.
तुझं नाव सांग, तुझं नाव. अरे शेवटचं काय, तू पहिलं पण नको सांगू. मी तुला मी तुला शेवटचं सांगतोय, मी तुला शेवटचं सांगतोय की खोटा इतिहास नको सांगू.
हा.
संभाजी महाराजांचा आणि कोरे.